आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
श्रीगोंदा तालुक्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखणाऱ्या पोलीस आणि होमगार्ड बांधवांसाठी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतर्फे जेवणाच्या डब्यांची सोय करण्यात आली. या उपक्रमाचं वितरण उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे आणि पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या हस्ते झालंय. गेल्या दहा दिवसांपासून नागरिकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र सेवा बजावणाऱ्या पोलिसांच्या पाठीशी उभे राहण्याचा छोटासा प्रयत्न व्हॉइस ऑफ मीडियाकडनं करण्यात आला. यावेळी पत्रकार विजय उंडे, सर्जेराव साळवे, उज्ज्वला उल्हारे, दादासाहेब सोनवणे, मुस्ताक पठाण तसेच गणेश गाडेकर, गणेश कविटकर तसेच श्रीरंग साळवे, गायत्री ढवळे, गणेश कांबळे तसेच राजू शेख, सुहास कुलकर्णी, दत्ताजी जगताप आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी प्रवीण लोखंडे म्हणालेत की नागरिक पोलिसांच्या पाठीशी उभे राहिले की समाजामध्ये सुसंवाद घडतो. व्हॉइस ऑफ मीडियानं दिलेला हा डबा म्हणजे आमच्यासाठी मोठा आधार आहे.
अ, सध्याला संपूर्ण महाराष्ट्रभर गणेश उत्सवाची धूमधाम चालू आहे. त्या माध्यमातून अ, श्रीगोंदा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेमार्फत अ, आज एक अ, नवीन उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये आज जे पोलीस अ, बांधव असतात आपले, गणेश उत्सव मिरवणुकीदरम्यान अ, त्यांना अनेक ठिकाणी अ, खेडेगावात असन, शहरात असन, अ, काम करावं लागतं. अ, डोळ्यामध्ये जागता पहारा देऊन लक्ष ठेवावं लागतं, जे जेणेकरून कुठेही वादग्रस्त परिस्थिती निर्माण होऊ नये. अशा वेळेस काही जे आपले पोलीस बांधव आहेत ते सकाळी घरातून लवकर निघतात, काही अ, बाहेरचे असतात. यांच्यासाठी खास व्हॉइस ऑफ मीडिया यांनी आज एक फूड पॅकेट तयार करून सकाळी अ, श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, त्यांना वाटप करण्याचा निर्णय घेतला. अ, वाटप करण्यासाठी कर्जत पोलीस विभागीय अधिकारी प्रवीण लोखंडे असतील आणि अ, त्याचबरोबर श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेब असतील, यांनी देखील आम्हाला या माध्यमासाठी म- महत्त्वपूर्ण सहकार्य केलं. हा उपक्रम राबवत असताना व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे सर असतील, म- राज्य कार्यकारिणीवर काम करतात ते अ, मदने सर असतील आणि जिल्हा अध्यक्ष असतील, त्याचबरोबर गणेश केवटकर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. आणि या सर्व उपक्रमासाठी आज आमचे जे अ, श्रीगोंदा पत्रकार मित्र असतील अ, ते सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील म- म- महत्त्वपूर्ण अशी कामगिरी बजावली. याबद्दल मी सर्वांचे ते आभार मानतो. आणि अशीच व्हॉइस ऑफ मीडियाच्या मार्फत यापुढेही जे जनहिताचे काम असतील, सामाजिक विषय असतील किंवा संघटनेसाठी जे काम करता येईल ते आम्ही नक्कीच यापुढे देखील करत राहू आणि संघटनेचं नाव नक्कीच मोठं करण्याचा प्रयत्न करू.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.